मंडळी राम राम. तर चला शुभ सकाळ सर्वांना. तर आपण आलो शेतामध्ये आणि रोजची ड्युटी, काढा शेण काढा धार आणि दाखा घरी. तर आता दाजी दूध काढतील, मी शेण वगैरे काढणार आणि आपला रस्ता पकडायचा आहे. आणि सकाळचं शेतातलं वातावरण बघू शकता, एकदम असं शांत वातावरण. आता 5:30 वाजलेत, आज थोडा उशीर झाला आहे यायला, कारण रोजची ड्युटी असं नसतं की आज गेलं उद्या यायचं काम नाही. कुटी मशीन बंद पडल्यामुळं खूप अशी घाण होऊ लागली. आणि हे बघा चाऊमिऊ, चाऊमिन चाऊमिन. आणि ते तिकडे कारवड, हा गोरा, ह्या दोन गावरान गाई आहेत. आणि इकडं आपला शेण काढायचा महामार्ग. तर आता शुभ सकाळ सर्वांना. तर बाय, चला भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये. टाटा.